पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेच्या श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, पाचोरा येथील महाविद्यालयाच्या प्रांगणात आज सकाळी आंतरराष्ट्रीय योग दिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बीज मंत्रासह सूर्यनमस्कार, त्यासोबतच शयनस्थिती, विपरीत शयनस्थिती, बैठक स्थिती व दंड स्थितीतील निवडक आसनांचा अभ्यास करण्यात आला. प्राणायाम नंतर प्रार्थनेने योग वर्गाचा समारोप करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस. एस. पाटील, प्राध्यापक डॉक्टर अतुल सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर श्रावण तडवी यांनी योग शिक्षक म्हणून प्रात्यक्षिके दाखवली. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जे. व्ही. पाटील, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस. एस. पाटील, पर्यवेक्षक डॉक्टर जे. पी. बडगुजर, वरिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी आर. बी. वळवी, माजी विद्यार्थी संघाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जे. डी. गोपाळ, पाचोरा तालुका क्रीडा समन्वयक प्राध्यापक गिरीश पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर श्रावण तडवी, राष्ट्रीय सेवा योजनेचे सहाय्यक कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक स्वप्नील भोसले, प्राध्यापक डॉक्टर कमलाकर इंगळे, प्राध्यापक डॉक्टर माणिक पाटील, प्राध्यापक डॉक्टर योगेश पुरी, प्राध्यापक डॉक्टर दिलीप पाटील, प्राध्यापक एन. वाय. पाटील, प्राध्यापक महेंद्र महाजन, प्राध्यापक अमित येवले, प्राध्यापक महेश नेरपगार, दादासाहेब भूषण वाघ, सुदाम वाघ, गोविंद शेलार, वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी, ग्रंथालय विभाग तथा शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.